शेवट आम्ही गणपती विसर्जन करायला आलो सगळेजण.
गणपती बाप्पा मोरया.
हे मंडळाचे सर्व कार्यकर्ते आहेत.
पुढच्या वर्षी.
हे बघा,
सगळ्यांना नमस्कार. आमचं गणपती बाप्पा विसर्जन व्हा लागलेत.
गणपती दाखवा, गणपती दाखवा.
गणपती दाखवा.
बघू आपण आपल्या गणपती कुठं नेलेला आहे. या
तिथं आहे.
आम्ही आपल्या मंडळापासून कमीत कमी दोन किलोमीटर दूरवरती इथे शेतामध्ये विहीर आहे मोठीशी. हे बघा आमचे कॅशर. जय श्रीराम, जय श्रीराम. मंडळाचे कार्यकर्ते गणपती कुठनं खाली घ्यायचं, काय करायचं हे प्लॅन करत आहेत. गणपती बाप्पा शेवटचा निरोप घेत आमचे माजी मंदिराचे अध्यक्ष गणपती बाप्पाला खाली नेत आहेत. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. वा वा, मंडळासाठी किती बघा, किती पोरं गणपतीला कसं पकडून खाली नेत आहेत. गणपतीची काळजी खूप खूप घेतात. आहे का गणपती बाप्पाला कसे सावकाश खाली नेलेले आहेत, आहे का? खूपच छान. गणपतीला शेवटचा निरोप. गणपती बाप्पा मोरया, मोरया, लवकर या गणपती बाप्पा. खूपच छान, खूपच छान. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.